Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते कावेरी आणि माधवीपासून. तर आता इथे कावेरी माधवीला बाजूला घेऊन येते आणि मग आता माधवी म्हणते, तू कशाला बोलवलेस मला इथे? तर आता कावेरी म्हणते, मी कावेरी, सुलक्षणा धर्माधिकारी यांची सून, मला तुम्हाला ना एक विनंती करायची आहे असं म्हणते आता कावेरी. मगाशी मी तुम्हाला व्हिडिओ शूट करताना पाहिलं, मला तो व्हिडिओ द्याल का असं म्हणते आता कावेरी. आमच्या मा निर्दोष आहेत याचा पुरावा आहे त्यात, तो व्हिडिओ बघून लगेच कळेल हा हार कुणी चोरला आणि आपोआप सिद्ध होईल की आमच्या मा निर्दोष आहेत असं म्हणते आता कावेरी. प्लीज एवढी मदत करा, माझी कळकळीची विनंती आहे असं म्हणते कावेरी. तर माधवी म्हणते, नाही देऊ शकत, आणि तू कावेरी धर्माधिकारी ना, म्हणजे उदयची बायको हो ना असं म्हणते आता ती माधवी. मग मी तुला मदत करत नाही आहे, याला सर्वस्वी जबाबदार तूच आहेस असं म्हणते आता माधवी. तू नसतीस तर सुलक्षणाला मी मदत केली असती, तुला सांगण्याची गरजही पडली नसती असं म्हणते आता माधवी. मी असं म्हणते आता कावेरी. मी काय केलं, मी तर तुम्हाला ओळखत पण नाही असं म्हणते कावेरी. ओळखत नसलीस ना तरीसुद्धा आमचं मोठं नुकसान तूच केलंयस असं म्हणते आता माधवी कावेरीला. तुझ्यामुळे माझ्या मुलीचं आयुष्य संपलंय असं म्हणते ती. तर आता कावेरीला काय समजतच नाही. माझ्यामुळे असं म्हणते आता कावेरी. पण मी काय केलं असं म्हणते कावेरी. तूच केलंस का सगळं असं म्हणते आता ती माधवी. मी आणि सुलक्षणा घट्ट मैत्रिणी होतो, आमच्या मैत्रीचं रूपांतर आम्ही नात्यात करायचं ठरवलं. माझी मोठी मुलगी साधना आणि उदयचं लग्न ठरवलं होतं, पण उदयनी माझ्या मुलीला नाकारून तुझ्याशी लग्न केलं असं म्हणते आता माधवी. माझी साधना हा घात सहन नाही करू शकली आणि तिने तिचं आयुष्यच संपवून टाकलं असं म्हणते आता माधवी कावेरीला. मी माझ्या मुलीच्या मारेकऱ्यांना कधीच माफ करू नाही शकणार, तुमचं दुःख मी समजू शकते असं म्हणते कावेरी. पण मी तुमची माफी मागते असं म्हणते कावेरी. हे कुणी मुद्दाम नाही केलं, जरी मी तुमच्या नजरेत गुन्हेगार असेल तर वाटेल ती शिक्षा द्या असं म्हणते आता कावेरी. मी त्यांच्या वतीने पण शिक्षा भोगेल ना असं म्हणते आता कावेरी. पण प्लीज आता मदत करा, त्यांना ह्या खोट्या आरोपातून मुक्त करा प्लीज असं म्हणते कावेरी. नाही करू शकत असं म्हणते माधवी. माझ्या डोळ्यासमोर माझी लेक गेली ग, मी कसं विसरू हे सगळं, माझं सुख हिरावलं. उदयच्या वतीने मी माफी मागते तुमची असं म्हणते कावेरी. पण त्यात मांची काय चूक आहे असं म्हणते कावेरी. ह्या चोरीच्या आरोपामुळे त्यांना खूप त्रास होतोय. तुम्ही मैत्रिणी आहात ना, तुमची मैत्रीण मोडून पडेल असं म्हणते आता कावेरी. प्लीज मदत करा असं म्हणते कावेरी. तुम्ही म्हणाल ते करायला तयार आहे मी असं म्हणते आता कावेरी. तर आता माधवी अश्रू पुसून घेते. सासूवर इतकं प्रेम आहे असं म्हणते माधवी. ठीक आहे, मी मदत करीन पण एका अटीवर असं म्हणते आता माधवी. मान्य आहे असं म्हणते आता कावेरी. अगं आधी अट तर ऐकून घे असं म्हणते आता माधवी. माझ्या मापेक्षा मोठं काहीच नाही असं म्हणते आता कावेरी आणि हात जोडते आता माधवी समोर. मी हात जोडते तुमच्यासमोर. तर आता इथे यश सनी म्हणून एकट्या मुलासोबत व्हिडिओ कॉलवर बोलत असतो आणि आता यश म्हणतो, Sunny Sunny Sunny, I am so happy यार, आता माझे सगळे गैरसमज दूर झालेत. I mean Kaveri माझी वहिनी नाही आहे हे मला आधीपासूनच माहीत होतं, पण तिचा हेतू चांगला आहे, तीही खूप चांगली आहे हेही कळलंय मला असं म्हणतो होता यश. सनी आताच मला जाऊन सांगतो की कावेरी मला खूप आवडते असं म्हणतो होता यश. हां हां, मला वाटलंच होतं की असं काहीतरी नक्कीच घडणार आहे असं म्हणतो सनी. एक नंबर, एक एक मिनिट, पण तू मला सांगायला चाललायस मग कावेरीच्या मनात काय आहे हे तुला माहिती आहे का असं म्हणतो आता सनी. तर आता यश विचार करायला लागतो. तर आता यश म्हणतो, you R right, हे तर लक्षातच नाही आलं माझ्या. कावेरीच्या मनात काय चालू आहे हे माहीतच नाही आहे मला. घ्या आणि म्हणे मग तिच्या मनात काय आहे ते जाणून घे, मग मला सांग हां असं म्हणतो सनी आता यशला. नाहीतर असं नको व्हायला की मा हो म्हणते आहे पण कावेरीच नाही म्हणते असं म्हणतो होता सनी. बरोबर आहे तुझं असं म्हणतो होता यश. आधी कावेरीशी बोलतो मग माला सांगतो असं म्हणतो होता यश. आणि यश आता बाहेर जातो. तर आता इथे सुलक्षणा रडत थांबलेली असते मंदिरात आणि आता गुरुजी पण तिच्याकडे बघत असतात आणि सगळी लोकं नावं ठेवत असतात तिला. तर आता कावेरी माधवीला घेऊन येते. काय मग मिळाला का पुरावा असं म्हणते एक बाई तिथली. हो असं म्हणते माधवी, पुरावा आहे. मी ह्या पालखी सोहळ्याचं रेकॉर्डिंग करत होते, त्यात ह्या निर्दोष असल्याचा पुरावा आहे असं म्हणते आता माधवी. आणि दाखवते आता तो व्हिडिओ कसं दुसऱ्याने टाकलेलं असतं तिच्या बॅगमध्ये तो हार, हे सगळं लोकं बघतात आता त्या व्हिडिओमधून. तर आता विद्या वगैरे सगळेजण बघतात आणि खुश होतात. म्हणजे ह्या ताईंनी चोरी नाही केली आहे, मग ह्यांच्या पिशवीमध्ये हार कसा आला असं म्हणते ती बाई. त्यासाठी पोलिसांना बोलवा, ते शोधतील असं म्हणते आता कावेरी. पण माझ्या सासूबाई निर्दोष आहेत हे सिद्ध झालंय असं म्हणते आता कावेरी. तुमच्यामुळे हे शक्य झालं असं म्हणते आता कावेरी. Thank you असं म्हणते कावेरी आता माधवीला. तर सुलक्षणा खूप खुश होते बघून आणि माधवीकडे जाते आणि म्हणते, माधवी हात जोडून म्हणते आता सुलक्षणा, तुझे आभार कसे मानावे कळतच नाही मला, पण नेहमीप्रमाणे आजही माझ्या मदतीला धावून आलीस. पुन्हा गैरसमज असं म्हणते आता माधवी. हे मी तुझ्यासाठी केलेलं नाही आहे, तुझ्या सुनेनी वचन दिलंय मला असं म्हणते माधवी. तिच्यासाठी केलंय. वचन असं म्हणते आता सुलक्षणा. कसलं वचन असं म्हणते आता सुलक्षणा माधवीला. तुझ्या सुनेला विचार असं म्हणते आता माधवी. तर सुलक्षणा आता कावेरीकडे बघते. आता चिडून बघते बरं का सुलक्षणा आता कावेरीकडे. नेहमीच आहे हे, म्हणजे सुलक्षणा तर खालीच बघते आता कावेरीला कायम, काही झालं तरी. तर माधवी म्हणते काय झालं, इतक्यातच विसरलीस असं म्हणते माधवी आता कावेरीला. काय तूही तुझ्या सासूसारखी निघालीस असं म्हणते आता माधवी. तिने वचन मोडलं, तूही मोडणार आहेस का असं म्हणते आता माधवी. हे जे वचन दिलंयस ते पूर्ण कर असं म्हणते ती. माझ्या पायावर नाक घासणार होतीस ना असं म्हणते माधवी. तर आता कावेरी येते तिच्याकडे, माधवीकडे. आणि लोक मात्र बघतच थांबतात काय होतंय म्हणून. तेही मी रेकॉर्ड करणार आहे आता, असं म्हणते आता माधवी. तर सुलक्षणा आता बघते माधवीकडे. वहिनी वहिनी असं म्हणते आता विद्या. आणि आता कावेरी वाकते खाली आणि नाक घासायला तयार होते. नाक घासणारच असते आता कावेरी. तेवढ्यातच माधुरी आपला पाय ठेवते आता समोर तिच्या. आणि आता नाक घासून होणारच असतं कावेरीचं. आज कदाचित माझ्या मुलीच्या आत्मेला शांती लाभेल असं म्हणते आता माधवी. आणि आता नाक घासतच असते कावेरी, तेवढ्यातच कोणीतरी येऊन हात घालतं आता पायावरती माधवीच्या. आणि आता तो यश असतो बघा प्रेक्षक हो. तर आता यश नाक घासू देत नाही कावेरीला. तुम्हाला यांच्या पायावर डोकं ठेवून नाक घासायची काहीच गरज नाही असं म्हणतो आता यश. वहिनी उठा असं म्हणते आता विद्याने उठवते आता ती कावेरीला. तर आता माधवीची मुलगीसुद्धा येते मंदिरामध्ये. यात तुमची काहीच चूक नाही आहे असं म्हणते आता, म्हणतो आता यश कावेरीला. पण मला तिने वचन दिलं असं म्हणते आता माधवी. त्याची काही गरज नाही आहे असं म्हणते आता माधवीची मुलगी येऊन. तर आता सुलक्षणा बघते तिच्या मुलीकडे. जे काय घडलंय त्याबद्दल आईच्या वतीने मी तुमची माफी मागते असं म्हणते आता माधवीची मुलगी. मी अमृता यांची मुलगी असं म्हणते आता माधवीची मुलगी. तू कावेरी आहेस ना असं म्हणते आता अमृता, ज्यांना उदय जिजूने निवडलं होतं असं म्हणते आता अमृता. तर आता माधवी म्हणते, अमृता तुझं काय चाललंय? आणि यश तूही मध्ये पडू नकोस असं म्हणते आता माधवी. हिने वचन दिलंय ते तिला पूर्ण करू दे असं म्हणते आता माधवी. आई अमृता म्हणते असं जे घडलं ह्यात ह्यांची काहीच चूक नाही असं म्हणते अमृता. त्या निर्दोष आहेत आणि त्यांनी माफी मागितली म्हणून ताईच्या आत्मेला शांती मिळणार आहे का असं म्हणते अमृता. आई अगं जे घडलंय ते विसरून जा, त्यांची यात काहीच चूक नाही आहे. उदय जिजूंनी जे केलं त्याची शिक्षा तू ह्यांना का देतेस, ते योग्य नाही आहे असं म्हणते आता अमृता. मावशी अमृता बरोबर बोलते असं म्हणतो आता यश. तर आता माधवी अमृताला घेऊन जातच असते. घरी नाही का येणार का तू असं म्हणते आता सुलक्षणा माधवीला. माधवी झालं गेलं विसरून जाऊया असं म्हणते सुलक्षणा. जे काही झालं ते मुद्दामून थोडीच कोणी केलं होतं, हवं तर पुन्हा मी माफी मागते तुझी असं म्हणून सुलक्षणा आता माधवीची माफी मागते. आणि यश येतो आता आणि म्हणतो, मावशी चला घरी थोडा वेळ प्लीज असं म्हणतो आता यश. तर आता माधवी हात झटकारते सुलक्षणाचा. अमृता चल उशीर होतोय असं म्हणते आता माधवी आणि घेऊन जाते अमृताला. माधवी ऐक तरी माझं जरा असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश सुलक्षणाची सांत्वना करतो. तर आता सुलक्षणा घरी येते यश, कावेरी आणि विद्यासोबत. आणि आता सुलक्षणा खूप रडत रडत येते आता घरी. खूप भारी वाटतंय खरं तर हे प्रेक्षक हो, कारण सुलक्षणा खूप त्रास देते ना कावेरीला म्हणून. लगेच चला आता आपण आरती करून घेऊया असं म्हणते आता सुलक्षणा. तुम्ही दोघे आलात ना असं म्हणते आता सुलक्षणा यमुना आणि पौर्णिमाला. चला चला आरती करून घेऊया, उशीर होतोय आपल्याला असं म्हणते सुलक्षणा आता. आणि यश आरती झाल्याशिवाय ऑफिसला जाऊ नकोस असं म्हणते सुलक्षणा. आणि म्हणते अगं फुलं फुलं आण, पंचात्री कुठे आहे, नैवेद्य आणा, धूप आरती आणा, थोडं पाणी घेऊन तुम्ही पाणी पिऊन घ्या ना असं म्हणते आता विद्या. नाही आपण आरती करूया, उशीर होईल असं म्हणते आता सुलक्षणा. चला आरती सुरू करूया असं म्हणते आता सुलक्षणा. मा एक मिनिट थांबा असं म्हणते आता कावेरी. चला आरती सुरू कर असं म्हणते आता सुलक्षणा. आओ बघा ना आपल्याकडे कोण आलंय असं म्हणते आता कावेरी. बघा तरी असं म्हणते आता कावेरी सुलक्षणाला. तर आता सुलक्षणा येते तिथे आणि बघते तर काय, दारामध्ये अमृता आणि माधवी थांबलेले असतात. तर आता इथे माधवी रडत असते खूप. आता सुलक्षणा खूप खुश होते त्यांना बघून. तर आता सुलक्षणा माधवीकडे येते आणि तिच्या चेहऱ्यावर हात फिरवते आणि माधवी पण खूप खुश होते आता आणि आनंद अश्रू असतात तिच्या डोळ्यात आणि अमृता वगैरे सगळेजण हे बघत असतात. मी देवी आईकडे सतत प्रार्थना करायचे, माझी हरवलेली मैत्रीण मला पुन्हा सापडू देत म्हणून असं म्हणते आता सुलक्षणा. देवी आईने माझी आज इच्छा पूर्ण केली असं म्हणते आता सुलक्षणा. माझ्यावरचा राग गेला ना गं तुझा असं म्हणते आता सुलक्षणा. तर माधवी म्हणते हो आज किती बरं वाटतंय असं म्हणून सुलक्षणा मिठी मारते आता माधवीला. तर सगळे घरातले लोक खूप खुश होतात, यश वगैरे विद्या तेन. मात्र पौर्णिमा आणि यमुना मात्र खुश नसतात. देवा तुझे खूप खूप आभार असं म्हणते आता कावेरी मोठ्यान. माधवी मावशी घरी आल्यावर माच्या चेहऱ्यावर जे समाधानाचा हसू आहे ते कायम राहू दे असं म्हणते आता कावेरी. आणि यश मात्र हे ऐकतो. तर यश आता खुश होतो हे ऐकून. मा अजून एका व्यक्तीमुळे हे शक्य झालं आहे असं म्हणतो आता यश. आपण त्यांचेही आभार मानायला हवेत असं म्हणतो आता यश. तर आता यश कावेरीकडे बघतो. तर आता कावेरी म्हणते नाही मी काही केलं नाही आहे, हे सगळं ह्यांच्यामुळे शक्य झालं आहे असं म्हणून ती अमृताकडे बोट करते आता कावेरी. आणि सुलक्षणा आता बघते अमृताकडे. त्यांनी मावशींना समजावलं नसतं तर आज ते सगळं विसरून आपल्या घरी आलेच नसते. मावशी मावशी प्लीज थांबा ना असं म्हणून कावेरी गेलेली असते माधवीकडे. तुम्ही रागवणार नसाल तर एक बोलू का असं म्हणते आता कावेरी. तुझ्या मनासारखं झालं, तुझी सासू निर्दोष सिद्ध झाली ना, मग आता काय असं म्हणते आता माधवी. मी तुमचं दुःख समजू शकते असं म्हणते कावेरी, पण उदयने त्यांच्या पसंतीच्या मुलीशी लग्न केलं यात माची काय चूक आहे असं म्हणते आता कावेरी. शेवटपर्यंत त्यांनी ना उदयला माफ केलं ना बायकोला असं म्हणते आता कावेरी. उदयची बायकोच आहेस ना तू असं म्हणते आता माधवी. मग अशी त्रस्तासारखी काय बोलतेस असं म्हणते माधवी. हो म्हणजे मला इतकंच म्हणायचं आहे की झालं गेलं विसरून जाणं आणि प्लीज माना माफ करा असं म्हणते आता कावेरी. जवळच्या माणसाला गमावण्याचं दुःख काय असतं ते मी समजू शकते असं म्हणते आता कावेरी. मा पण खूप दुःखी आहेत, तुम्ही त्यांना भेटलात ना तर त्यांना बरं वाटेल. तुमचं दुःख संपवणं माझ्या हातात नाही आहे, पण तुमचं दुःख हलकं करणं हे तुमच्याच हातात आहे असं म्हणते आता कावेरी. एक पाऊल पुढे टाका, माना माफ करा असं म्हणते आता कावेरी. आणि आता ती माधवीचा हात आपल्या हातात घेते. तुम्ही पुन्हा एकत्र या असं म्हणते आता कावेरी माधवीला. मग बघा तुमची मैत्रीच तुमचं दुःख संपवायला मदत करेल असं म्हणते आता कावेरी. तू कोण कुठली असं म्हणते आता माधवी. तू मला सांगणार मी काय करायचं आई असं म्हणते आता अमृता माधवीला. तिला त्या काय बोलतायत याचा नीट विचार तरी करून बघ, असं म्हणते अमृता. हे बघ, मनात असा राग धरून ठेवण्याने साधनाताई परत येणार नाही, असं म्हणते अमृता. म्हणून जे झालं ते विसरून जाऊ, असं म्हणते माधवी. नाही, असं म्हणते अमृता. ते आपण कधीच विसरू शकत नाही, पण म्हणून आयुष्यभर त्याची शिक्षा स्वतःला करून घेणार आहोत का? त्याने साधनाताई परत येणार असती ना तर तेही केलं असतं. आई हे बघ, जे घडलंय ते आपण बदलू शकत नाही, पण आता जे आहे तेच एक्सेप्ट करून पुढे गेलो ना तर दुरावलेली माणसं पुन्हा जवळ येतील. आई, आज आपण इथे आलोत देवी आईच्या दर्शनासाठी आणि देवी आईने हा कौल दिला, त्यांची पण हीच इच्छा असणार. आई हे बघ, तू दाखवत नसलीस ना तरी मला माहिती आहे तू सुलक्षणा मावशीला खूप मिस करतेस. आई ऐक ना, एकदा, फक्त एकदा ताईचा चेहरा डोळ्यासमोर आण. ती सुद्धा I am sure हेच सांगेन की ती जर इथे आता असली ना तर तिने तुला आणि सुलक्षणा मावशीला कान धरून एकमेकींना माफी मागायला लावली असती, असं म्हणते अमृता. आणि हे सगळे फ्लॅशबॅक आता कावेरी सांगते सगळ्यांना आणि सुलक्षणा आता आपले आश्री पुसून घेते. तर आजचा एपिसोड इथेच संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता इथे कावेरी यशला म्हणत असते, आज कशा मा आणि माधवीताई कशा सगळं विसरून भेटल्या, त्यांच्यातले गैरसमज सगळे दूर झाले, तसा दिवस माझ्या आयुष्यात कधी येईल, असं म्हणते आता कावेरी यशला. तर आता इथे यश अमृताचा हात पकडून म्हणत असतो, तुला आयुष्यात काही लागलं ना माझं नाव घे, मी माकडासारखं उड्या मारत मारत तुझ्याकडे धावत येईन, असं म्हणत होता यश. आणि कावेरी दुरून हे सगळं बघत असते आणि मग जाते दिव्याकडे त्याला पकडायला. तर आता यशी जाणार असतो दिवा पकडण्यासाठी, पण अमृता मात्र त्याला सोडतच नाही. तर आता कावेरी म्हणते, ही कुठल्या संकटाची चाहूल तर नाही ना, असं म्हणते आता कावेरी मनातल्या मनात. तर आता रिकॅपसुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक हो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.